सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. तर आज बघा आपल्या व्हिडिओला मी सकाळपासूनच सुरुवात केली. तर म्हटले आज थोडंसं असं छोटं मोठं तुम्हाला घरातलं पण दाखवा, छोटे छोटे टीप आपल्या काही टिप जे असतात ना की काय कशाने छोटं मोठं जे काय करणार आहे, समजा मी पिठं वगैरे चालून ठेवते, काय करते त्याच्याबद्दल थोडी काहीतरी माहिती दिलेली पिठाची, बघा ते तुम्हाला पुढे जाऊन समजेल. आणि एका दोन रेसिपी पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि जे छोटं मोठं घरात जे काय करते ते पण जेवढं कमीत कमी याच्यामध्ये दाखवता येईल तेवढं, कारण व्हिडिओ मग खूप मोठा होतो. तर थोडं थोडं अजून बघा, म्हणजे देवपूजा नाही झाली, हे कालचेच आपले हार फुलं वगैरे सगळं अजून तसंच आहे. तर मला अजून सगळी देवपूजा वगैरे करायची, पण म्हटले ताईंशी पहिले सुरुवातीला बोलून घ्यावं, कारण देवपूजा करताना काय तशी आपलं खुर्चीवर चढणं हे ते मग ते नाही दाखवत, पटकन मी देवपूजा करून घेते. आणि बघा आपल्याकडे तुम्हाला सांगते एवढं बाहेर असं वातावरण एवढं बेकार झालं आहे ना, बेकार म्हणजे कसं असं आभाळ आलं आहे आणि एकदम असं त्यांनी आज 3 दिवसापासून मुंबईमध्ये खूप गरम आहे, एकदम असा घाम वगैरे येतो आणि म्हणतात ना असा श्वास वरती यायला तर गरम झालं ना, हे होतं असं वेगळंच काहीतरी असं जाणवतं आपल्याला. इथे वरती कधी इतकं गरम नाही व्हायचं, पण एवढं 3 दिवसामध्ये ना भरपूर गरम होतं. तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते बघा, धड पाऊस पण येत नाही आहे आणि धड असं चांगलं व्यवस्थित ऊन पण पडत नाही आहे. बघा एकदम बेकार असं वातावरण झालेलं आहे. हे आपल्या विंडोतून हे असा हा बाहेरचा नजारा असतोय. हे आपल्या विंडोतून, विंडो खूप मोठी आहे आपली, दोन्ही साईडला पूर्ण एक भिंत आपण अशी विंडो ठेवलेली. आणि हे बघा मी तुम्हाला एकदा मागे दाखवलं होतं ना, मी झाडांसाठी असंही करून घेतलं, कारण ते आपण 11 माळ्यावर असून सुद्धा उंदीर मामांचा खूप त्रास आहे. हे बघा तुळशी मातेला, आणि एवढं पॅकिंग असताना सुद्धा उंदीर मामा इथं घुसलेला आणि तुळस वगैरे पूर्ण खाल्लेली. बघा परत कशी झाली, पण फुटली ती परत. आणि आपल्या नारळाच्या झाडाला कोंब आलेला होता, ते बघा हे मी असं इथं तुळशी मातेच्या बाजूलाच ठेवलंय. हे आपलं तुळशीचं वृंदावन छोटंसं, हे आपलं मनी प्लांट आणि हे बांबू, जे बांबू ट्रिक म्हणतो ना आपण ते. आणि क्रासुला पण होतं. क्रासुला बघा इथं मी बिग बाजारमधून घेतलेला, तर हे दिसत नाही, एकदम छोटीशी फांदी राहिली, उंदीर मामाने खाल्ली ती. क्रासुला वगैरे पण होतं, पण हे दाखवते तुम्हाला. इथे उजेड जास्त आहे ना, त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ येत नाही आहे, उजेड खूप आहे इथे. पण म्हटले कुठल्या ताईंना उंदीर मामांचा वगैरे त्रास असेल तर नक्कीच असं थोडंसं काहीतरी करायचं. मग आपण परत जरा कुठे कुठे काय काय लावून करून घेतलंय. तर बघा आपल्या इथला बाहेरचा नजारा छान असतोय. असे झाडं वगैरे मी जे खाऊ शकत नाही ते ना तसे लावलेले, जे उंदीर मामा खात नाही ते.
देवपूजा वगैरे करते, नंतर भेटते. कुठली रेसिपी बनवते, काय करते, तसं छोट्या मोठ्या क्लिप आज तुमच्याशी शेअर करते मी. इथं हे व्हिडिओ बरोबर येणार नाही कारण उजेड खूप आहे, बाहेरचा उजेड खूप आहे म्हणून येणार नाही, पण तरी पण विंडोमध्ये बसून बोलते. तर ताईंनो आता झालीच आपली देवपूजा. नमस्कार ताईंनो, श्री स्वामी समर्थ. तर देवपूजा वगैरे झालेली सगळं तुम्हाला बोलली. दीदीला नाश्ता वगैरे दिला, शेवाई बनवलेल्या तिच्या पप्पाला आणि तिला. यशला मी दुसरा नाश्ता बनवलेला. आता त्याच कढईमध्ये मी भाजी टाकणार आहे. इथे कढई घेतली, पहिला कुकर लावून घेते. कुकर लावायला काय भात आणि ही चणा डाळ, ही आपली चण्याची डाळ कशासाठी मी भातावर शिजवून घेणार आहे. या शेवग्याच्या शेंगा होत्यात, शेवग्याच्या शेंगा थोड्याशा फ्रीजमध्ये होत्या. तर आता मी बनवणार आहे शेवग्याची आमटी, पण ती चण्याची डाळ घालून. हे जे आपलं थोडंसं वाटण राहिलेलं, हे वाटण राहिलेलं, आता या वाटणाची मी ही आमटी बनवणार आहे. तर आता तुम्हाला दाखवते. पण आता काय होणार आहे माहिती आहे ताईंनो, मी किचनवर काम करायला आणि ताई यायला वेळ झाला, कारण आज मला उशीर झाला आहे. थोडं दुसरे काहीतरी कामं करत बसली म्हणून उशीर झाला आहे. तर ताईंना कसं कॅमेऱ्यासमोर यायचं नसतं जास्त. ताई आपल्या कोल्हापूरच्याच आहेत. <laughs> कोल्हापूरच्या पण छान आहे, आमच्या दोघींचं आहे ना खूप छान जमतं घरामध्ये. त्या मला वहिनी म्हणतात, मी त्यांना ननंदबाई बोलते, यांना ते दादा बोलतात, यांना भाऊ मानतात त्या ताई. तर खूप छान आहे आमच्या दोघींचं असं, म्हणजे हसून खेळून चालतं असं घरामध्ये काम. पण त्या लाजतात, कॅमेऱ्यासमोर नको बोलतात असं. म्हणजे मग माझं जर इकडे चालू असेल ना तर आड्याला तिकडचं तिकडंच कामं करतात. <laughs> तर म्हणून आता मला खूप पटापट आवरायचं आहे, त्या यायला आता टाईम झालाच आहे त्यांचा. तर आता मी पहिला कुकर लावून घेते आणि मी अगोदरच तांब्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे. हे बघा, इथे कढई तापायला ठेवली, तांब्यात पाणी गरम करून घेतलं आहे. कुकरसाठी मी गॅस पेटवला आहे. आता पटकन मी डाळ तांदूळ धुवून घेते. तर बघा, मी डाळ आणि तांदूळ धुवून घेतले. ही बासमती तांदूळ आहे. तर मग काय करते, पहिली आपली ही जी डाळ आहे, हरभरा डाळ आहेत ना, हिला शिजायला थोडा वेळ लागणार आहे. मग पहिलं हे छोटा टोप खाली ठेवते, त्यात जरासं तेल घालते. त्यात तेल घातलं, त्याच्यावरून ठेवते हा डबा. आता भातामध्ये अंदाजाने मीठ घातलंय. तसंही आपल्या घरात मीठ खूप कमी खाल्लं जात आहे.
लावलं झाकण, शिट्टी लावलेत. यानेच असं दाबून घ्यायचं, उगाच खूप भांडे निघतात मग. हे बघा, असं घेतलं मी पकडीने चेचून जरा. यात घालते थोडेसे जिरं आणि लसूण आणि ही जराशी हळद. थोडासा कढीपत्ता आणि त्यात वरतून टाकते शेंगा. आपली जी शेवग्याची शेंगा आहे ते बघा, गरम आहे तांब्या. झाकण ठेवते 2 मिनिटासाठी, फास्ट ठेवला गॅस थोड्या वेळासाठी. तो नेहमी असे दिसणार. तर मी पीठ आपलं झालं ना पीठ भिजून, तर अशी बोटं लावते. बोलतात ना असं प्लेन पीठ नाही ठेवायचं, तर असं ठेवते. आता गॅस करते थोडासा कमी, गॅसवर नाही. हे बघा थोडेसे राहिलेत आता. आणि कुकर पण थंड होतोय, तोपर्यंत मी चुरम्याची तयारी करून घेते. हा जो चुरमा बनवायचा आहे त्यासाठी मी घेतली तिथे बघा, कारण यश खाणार आहेत म्हणून जास्त मिरची नाही घेतली, यश जास्त तिखट खात नाही. थोडीशी शेंगदाणे घेतले, एकदम थोडीशी आहेत बघा, एकदम जराशी शेंगदाणे घेतले. हे टाकते मिक्सरमध्ये जिरं. पहिलं आता हेच मी फिरवून घेते मिक्सरला, जरा हे फिरवून घेते तोपर्यंत आपल्या शेंगा पण शिजल्यात. मिक्सर चालू बंद असं झालं. हे जाडसर, यात एक मिरची राहिली अख्खी, जरा अशा चुरून घेतल्यात, यात टाकते. हे घेते मी फिरून मिक्सरला, झालेत बारीक. आता इथेच कडेला काढून घेते खूप. तर हे बघा आपला चुरमा सगळा मी असा मिक्सरला बारीक करून घेतला आहे. हे जे वाटून ठेवलं एक साईडला आहे आणि चपात्या अशा बारीक करून घेतल्या. जरी ते वाटेल ना कोणाला की चपात्या आपल्या कडक आहेत वगैरे ताईंनो, तर या अशा असं बारीक करून ठेवलं ना तर ज्यांना असं वाटलं की चपात्या आपल्या कडक आहेत, तर बघा असं थोडासा पाण्याचा शिपका घ्यायचा असा जरासं, आणि असं असं त्यावर टाकून असं मिक्स करून ठेवायचं. असं पाणी लावून असं झाकून ठेवायचं वरतून, की म्हणजे असं असं कडक वगैरे नाही होते चुरमा. आता बघा मी एकदम थोडंसं टाकायची गरज नव्हती, चपात्या नरम होत्या पण तुम्हाला दाखवायचं होतं. तर मी आता जरासं असं हे तिथे चटणी आहे, हे चपात्याचा जो चुरमा आहे तो मी झाकून ठेवला आहे. कॅमेरा इकडे तिकडे इकडे तिकडे, आज दुसऱ्या मोबाईलमध्ये सगळं शूट चाललं आहे. ठीक आहे, सांभाळून घ्या, थोडीशी क्लॅरिटी जरा, पण ठीक आहे, चालतंय. आता या शेंगा यात काढून घेते, गॅस पेटवते. तर थोडंसं पाणी तरी तिथे पण. तर बघा ही चणा डाळ, जी चणा डाळ मी शिजायला घातलेली आहे बघा, छान शिजली एकदम. मी हे तांब्यामध्ये ओतून घेते. आता किचनवर आज खूप पसारा झालाय, भरपूर पसारा झालाय, पण ठीक आहे. आता हे तांबे घासायलाच काढणार आहे म्हणून मी हे पाणी यात ओतून घेतले. पहिला तर मी सगळा कांदा परतून घेते. तर एकदम नाईच्या बरोबर मी त्याला कोथिंबीर घालते. तर आता हा कांदा मी परतून घेते, कोथिंबीर कापून घेते. झाला, मला एक फोन आलेला, गॅस बंद करून गेलेले तिकडे. तर बघा आता हा कांदा परतून झालाय, मी थोडासा काढून घेतलाय भाजीसाठी. आता हा कांदा परतला, यामध्येच मी ही जी वाटलेली चटणी होती एक साईडला ती मी यात टाकते. मी मिरची त्यामध्ये, यश काही जास्त मिरची खात नाही, तर ते असं कांद्याबरोबर तेलात परतवलं आहे थोडंसं, कारण यश जास्त तिखट खात नाही. तर हे थोडंसं अंदाजाने मीठ घातलं आहे. आणि आता हा चुरमा जो मी असं बारीक करून ठेवलेला आहे बघा, एकदम सॉफ्ट, जरासं किंचित पाणी लावलेलं मी, एकदम सॉफ्ट झाला आहे. गॅस फास्ट केला इथे. आता काढून घेते डब्यात. आणि याच कढईमध्ये परत मी आता भाजीला फोडणी घालणार. गरम व्हायला, कारण मी शेंगा शिजायला पण तेल घातलेलं आहे, तर म्हणून थोडंसं कमी घातलं नाही. मी लसूण, जिरं, कढीपत्ता मी यात फोडणीला घातलेलं शेंगासाठी. हे बघा शेंगा एकदम छान शिजल्यात. टमाटर आता मी शेंगा शिजायला पण मीठ घातलेलं होतं आणि जे आपलं हे वाटण आहे, ते वाटण जे करून ठेवते यात पण थोडंसं मीठ आहे. तर आता फक्त टमाटर लवकर शिजावं, लवकर टमाटर शिजण्यासाठी मी जरासं मीठ घालते. बस मिठाचं काम झालं इथे.
मीठ घातल्यामुळे कांदा आपलं कांदा नाही सॉरी टमाटा एकदम व्यवस्थित शिजला आहे. आता त्यातच मी घालते हा जो परतून ठेवलेला कांदा हा टाकला आहे. दोन्ही आणि कांदा आणि टमाटा आता इथे एकत्र करून घेतला आहे. तर ही थोडीशी काश्मीरी पावडर, ती काय कलरसाठी, तिचा काय प्रॉब्लेम येत नाही. आणि हे आपलं घरचं काळं तिखट, हे लाल तिखट 2 चम्मच आणि काळं तिखट 1 चमचा. हळद मी आपलं शेंगा शिजतानीच घातलेली आहे, हळद नाही ते टाकली मी. 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा काळं तिखट आणि त्यातून नंतर मग मी थोडासा एव्हरेस्टचा चिकन मसाला, याने जरा चव चांगली येते. धना पावडर घातली यात. यात घालते थोडंसं गरम पाणी, मसाले करपू नये म्हणून गरम पाणी. गॅस ऑफ केला आहे. हा आपल्याला वाटलेला हा मसाला थोडासा राहिलेला बघा, मी कधी वाटून ठेवलेला तेव्हापासून एकदम व्यवस्थित राहतोय. हो, आता माझी ताई बघा काहीतरी मला चालली बडबड ननंदबाईची. हां ऐका तुम्ही काय काय बोलतेत मला. आता यात थोडंसं ते पाणी घातलं डबा धुवून वगैरे नाही ठेवले त्यासाठी. आता हा मसाला परतलाय, यातच घालते हे शेंगा. शेंगा शिजली घालते. अशी भाजी दीदीची आणि दीदीच्या पप्पाची एकदम आवडीची भाजी आणि यशला बिलकुल आवडत नाही, असं विरुद्ध आहे आपल्या घरामध्ये. भाजीला छान उकळी आली झाली तर आता काढून घेते मी. असं बनवते आणि स्टीलच्या टोपामध्ये काढून घेते. जे बी भाज्या बनतात ना स्टीलच्या भांड्यात काढून घेते मी त्या. की सांगा ताईंनो. तर आता राहिलेलं लास्टला फक्त चपात्या. आज तुम्हाला बोलले ना फोनने माझा खूप गोंधळ केला. तर भाजी आणि चुरमा बनवून झालाय, भात वगैरे झालाय, सगळं रेडी आहे. तर चपात्या काय आहे तर तुम्हाला आता दाखवत नाही ताईंनो, चपात्या करून घेते कारण ताईंना आवरायचं इथे. आणि आता या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.